गाईज मस्तपैकी चालू आहे किचनमध्ये. मम्मीने घेतले भजे बनवायला. भज्जी म्हणजे कसले बघा. ये हे याचं ना मम्मी,
घोसालं.
हे घोसाल्याचे भज्जे. हे हे मी काय
ते ते
हे पण तेच. हे लांब भजी केल्यात, एक गोल भजी केल्यात आणि तिकडे मिरच्या चालते मगाशी घेतलेल्या त्याच मिर. आणि चेतना तिथं पूजा करते, दाखवतो तुम्हाला. नाना घेल तेव्हा नवीन ती घेल, त्याची पण तुम्हाला दाखवेलच, पण आता सध्या घेतले. हे बघा चेतना पूजा करते मस्तपैकी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आज Sankasthi chaturthi असल्या कारणाने मस्त आज आजच पूजा केली. आणि नाना एक तारखेपासून जाणार आहेत चालवायला. बघा
बदलापूर.
बदलापूर का नेरळ?
नेरळ.
नेरळ कुठं ना शिरगाव कुठं आपला.
तू येशील का ना ते सांग आमच्या बरोबर.
डायरेक्ट धमकी देतो येशील का नाही? नाही येणार मी.
बरोबर असल्या बरं वाटतं आणि तुला कसं समजतं एवढं लांब जायचं.
मी काला या तुमचे मागे दोघींचे
पोरींच्या मला अशी बरोबर आला तर काही वाईट ना काय.
न, बरोबर आहे ना. मग तो अख्खे दिवस घालशील ते आपल्याला जमत नाही.
पोरी आहो
त्याची कशी आली तेव्हा येईल ती.
अरे नवरीची होती एक ती काली सायकल मी नवरी झाली.
आपण ते याला गेलो बा, आपण साखरपुड्याला गेलो त्या साखरपुड्याला गेलो त्या टायमाने बघ आता यांनी
मग दुपारची ना तीन वाजायला रेडी करून द्यायचं. तीनचं लग्न.
तीनचा लग्न हा
मोबाईल.
मग दोन अडीच दोन वाजेपर्यंत रेडी करून द्यायचं.
दोन वाजे दोनच्या आधी रेडी करून द्यावं लागेल. उजराला तेव्हा मला उठायला जमत ना, बरोबर ना? Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला Sankashti चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा ब्लॉग दुसरा शूट करतोय आजचा. सकाळी गेलो तो मसाला आणायला, तो ब्लॉग सेपरेट बनवलाय. आता चालू आहे सुवानीला आणायला. आणि बघू तुषार आहे की नाही. नेहमी नेहमी तुषारचाच शब्द निघतो तोंडातून, पण तुषारच्याच घरात जातो म्हणून तुषारचा शब्द निघतो. चला आता जातो रस्त्यावर. आणि साडेचार वाजलेत, सुवानीला घरी यायची वेळ झाली. तोपर्यंत नाना फोन करेल, त्याच्या आधीच जाऊन मी पाच मिनटं उभं राहतो. म्हणजे कसं परत घाई घाईत जा, घाई घाईत घेऊन ये, त्यापेक्षा आधी जाऊन उभं राहिलेलं काय प्रॉब्लेम नाही. तो जातो आणि आपला चॅनल मॉनिटायझेशनसाठी टाकायचं आहे. बघू हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले ना. माझे वॉच टाईम कधीच कंप्लीट झाले होते, फक्त सबस्क्रायबर राहिले होते म्हणून मी काय हे नाही केलं. आणि आपले एकोणीस तारखेलाच आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्याच्यानंतर मी विचार केला बरं मॉनिटायझेशन करूया की नाही, हा विचार खूप केला. आत्ता बरं फायनली डिसिजन घेतला आहे, करू बघू जसं होईल तसं. तोपर्यंत तुम्हाला बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. आता पोचले तुषारच्या घरी, आहे की नाही मला पण नाही माहिती. रिक्षा तर आहे, बघू कसं काय आहे ते. निघालो सुहानीला आणायला. नानाला गावातून ना मी येतोय रस्त्यावर उभा राहिलो. आता गावातच चालू आहे, इथूनच जातो. मी काम पण चालू आहे, जरा बघून जायला लागेल. आता पडाचा डोक्यावर काय. सुहानी आली बघा.
गावातून आले आणि बाबाला सोडायचं होतं ना. अनिल शेठ भोईर शिलगाव यांचे वडील बलिराम भोईर यांना सोडायचं होतं. म्हणजे अंजीर बैलाचे मालक आमच्या गावातील बकासूरला हरवलं तोच मालक आहे. त्यांनाच म्हणजे बाबा गेला ना गोट्यावर, मग कधी नानाला फोन करतो, मग गोट्यावरून घरापर्यंत सोडायला सांगतो. चल सोन्याचे कपडे चेंज करतो आणि मग पुन्हा भेटतो. मम्मीला पान पाहिजे, पान तोडून घेतो पहिला मस्तपैकी एक. हा घेऊ, हात चांगला नवीन आलाय, मोठा आहे मस्तपैकी. हा बघा मम्मीला दे. बस नाही हो दुर्वा ना जाता. शपथ जॉर्डनची चप्पल डुप्लिकेट आहे. चल डुप्ली डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट दोनशे रुपयाला भेटते ती डुप्लिकेट. हा जॉर्डनला असं नसतं बघ, उलटा तो त्याचं ते सगळा फरक असतो ते चप्पलमध्ये. चल तू नको मला चुत्या बनवते, त्याला तसं कट नसतं ना काही, मला काही सांगू नको. हा तू काही नको चुत्या नको बनवू, चल डुप्लिकेट आहे डुप्लिकेट. काय चाललंय दुर्वा आणायला, पहिला दुर्वा घेऊन येतो आणि मग तुम्हाला आल्यावरच डायरेक्ट भेटतो. तिकडंच चालू ते साईडला. चला आपला दुर्वा तर आणलं मस्तपैकी उपटून आणि आता जातो वरती. आणि आपल्या जेन्याला सुद्धा आपल्याला त्याची हालत द्यायला जायचं आहे, हालत सुद्धा देऊन येऊ पहिला. आणि मग तुम्हाला पुढं काय काय होतं ते दाखवतो, कारण की बघूया कसं जमतं तसं करेल मी आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग करायची इच्छा पण नव्हती माझी, पण केला मी दुसरा ब्लॉग. जी हालत घेतली होती ना यालाच घेतलेली आमच्या माणसाला. आणि बघा उद्या प्रथम बघा केस कापायला आले. उद्या परवा मी आदर्शला सुद्धा घेऊन येणार आहे केस कापायला. बघा प्रथम चिकना चिकना दिसते एकदम, हसतो बघा कसा, आणि एकदम गबदुले. आता मगाशी इथं होता, मी पानतोडीत होता ना, तर आदर्श सोबत होता. आदर्शला उद्या केस कापायला घेऊन येईल, तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे एक दोन दिवस ऍडजस्ट करा, म्हणजे पुढे मागं होईल ब्लॉग, कारण की ब्लॉग माझ्याकडे हल्ली खूप पडलेले आहेत, ते प्रत्येक दिवसाला दोन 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 बनवतो म्हणून. चला याचे केस कापून घेतो, मग आपण पण एक कट मारची बाकी राहिली ती कट मारतो, मग डायरेक्ट घरी जाऊन भेटतो तुम्हाला. नानानी मस्त एक रिक्षा घेतली, म्हणजे जुनीच आहे पण नाना आता चालवणार आहे, तिची आता पूजा करताना दाखवतो. म्हणजे हार वगैरे घातले, पण मी let झालो तर मी आराम करत होतो, तर मी ब्लॉगमध्ये समजलं असेल तुम्हाला. चला दाखवतो तुम्हाला. बघा दोघं जण आता कशी पावडर लागली तोंडाला मलाच ना माहिती, घाई घाईत गडबडी गडबडीमध्ये केली. आणि चेतना तिथं पूजा करते, दाखवतो तुम्हाला. नाना घेल तेव्हा नवीन ती घेल, त्याची पण तुम्हाला दाखवेलच, पण आता सध्या घेतले. हे बघा चेतना पूजा करते मस्तपैकी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आज Sankasthi chaturthi असल्या कारणाने मस्त आज आजच पूजा केली आणि नाना एक तारखेपासून जाणार आहेत चालवायला. हे बघा नाना म्हणजे चेतनाचा पप्पा, ही चेतना, चेतनाचा पप्पा म्हणजे आमचा नाना. मस्त अशी पूजा झाली. चला तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. कुठं जाऊ? मस्त मस्त अशी पूजा झाली. शॉर्टमध्येच केलंय आम्ही, सगळा शॉर्टमध्येच करतो आम्ही, काही जास्त म्हणजे हे करत नाही. आणि जे जशी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीच करतो आम्ही, असं देखावा तर काहीच करत नाही. चला आता चालू परत चालू आहे घरामध्ये. जरा पतान लागली मला, पहिला पाणी पितो आणि मग थोड थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेल मी काय काय होतं ते अजून. काहीच मस्त पैकी चालू आहे किचनमध्ये. मम्मीने घेतलं भजे बनवायला. भज्जी म्हणजे कसले बघा, ये हे याचं ना मम्मी,
बसायला
हे घोसाल्याचे भज्जे, हे हे मी काय
ते ते
हे पण तेच, हे लांब भजी केल्यात, एक गोल भजी केल्यात आणि तिकडे मिरच्या चालते मगाशी घेतलेल्या त्याच मिरच्या द्या. बघू शकता तुम्ही. उपवासाला मस्तपैकी जास्त म्हणजे पीठ नाही लावला, नॉर्मल नॉर्मल म्हणजे खायला मजा येते, वेगळीच कुरकुरीत लागते अशी. जास्त कडक पण नाही करायची, थोडीशी नरम ठेवायची म्हणजे खायला एकदम टेस्टी आहे. बघू शकता मम्मी टाकते बघा, जास्त नाही थोडेसेच बनवायचे होतं म्हणून छोटीशीच कढई घेतले. चला मम्मी भजे बनवेल तोपर्यंत आपण जाऊ खाली. एक काम आहे माझा, तो करून येतो आणि मग थोड्याच वेळात उपवास सोडायचा त्या मग तुम्हाला भेटतो. मग खाली आलो आणि सुहानीने आणले स्ट्रॉबेरी, पण मला पण पाहिजे. मग मी तिला सांगितले स्ट्रॉबेरी आण, बघू आणतं का स्ट्रॉबेरी. गेले आतमध्ये आणायला, ट्राय तर केलं मी, बघू तिला मनवायचा ट्राय केला. अशी तिला जर प्रेमान नाही बोललं ना मग ती आणत नाही, काय काम पण नाही करत. तर मला दाखव तर घेऊन आले ना, फक्त बघत राहा. तर फायनली तिने स्ट्रॉबेरी घेऊन आली. धुली का?
धुले बघ ना, ओली आहे ना.
मला वाटले फ्रीजमधून आणले. मस्त एक स्ट्रॉबेरी आहे, खाऊन घेता. टेस्ट आहे जशी पाहिजे तशी टेस्ट आहे.
पप्पाने आणली.
मला चाललं म्हणतात ना, एक काम आहे तो करून येतो आणि मग तुम्हाला बोललो मग अशी जाऊ, तो भेटतो थोड्या वेळाने. किचनमध्ये मम्मी बनवते भाजी उपवासवाला. मग नंतरला आता पहिला खोबरा कापून घेतोय आणि वाटाण्याची भाजी आहे. आज कसं संकष्ट आहे म्हणून वाटाण्याची भाजी केली. तर काहीच मम्मीने गणपती बाप्पांची जी छोटीशी मूर्ती आहे ती मांडून झालेली आहे. आता मी पाया पडतो, दाखवतो तुम्हाला. बघा मूर्ती ganpati bappa morya. चला आपला पाया पडून झालेलं आहे. आता लगेच आपण उपवास सोडायला बसणार आहोत. काय झालं? शॉर्टकट झालेला आहे सगळं. आता उपवास सोडायला बसू सगळेजण आणि मग नंतर चालायला जाणार आहोत. बघू आज तर दहा वाजलेत आता, अजून चालायला साडे दहा पावणे अकरा वाजता जाऊ. आज भांड्यांचा काय करायचं काय माहिती, यांचं बघायला लागेल जसं जमल. मस्त पेढ्या घेतले खायला, कुछ मीठा हो जाए.
घेतले माझ्याकडून का मागत होता?
मस्त फ्लेवर आहे, मस्त लागतं. आणि तो मोतीचूर लाडू आणले ना, ते जरा चांगलं लागत खायला. आणि पेढा पेढा असल्यावर मजा येते खायला ना थोडे. हा
एकदम मस्त आहे.
चला, म्हणजे मस्त उपास सोडले.
गोल गोल आहे.
आता चाललो चालायला. पहिले बघू ब- तयार झाले का बघ ते, कारण की आज झाले उशीर थोडा, म्हणजे साडे दहा वाजायला आलोच. आणि असं आज लेट होता म्हणून टाइम टाइम झाले. झाला असेल तर लगेच निघू मग आम्ही चालायला. आणि हे खेळताना क्रिकेट आणि ती बघ तयार झाले, ती तर रेडीच आहे. बघू शकता. आता हे टीम टीम खेळायला लागले, ती दोघा ही दोघा आणि हे वाटतं कॉमन आहे असं मला वाटतं. आता सुवानी पण बसले आणि आम्ही निघालो चालायला. आता काय प्रथम काही येत ना, प्रथमला कसं माहिती आहे का, आता लारी बोरी लावायला लागतं जाम. आता नानी नुसती चप्पल टाक चप्पल टाक बोंबाल समोर उभी आहे ना. सगळे जवळ कलर तवरे बाराचे बारा कलर टाक चपलींच जांभली. चला आता निघालो चालायला. आता रस्त्यामध्ये तुम्हाला भेटतो. चंद्र बघा कसा दिसतोय, हे बघा. डे आज हे टेम्पोवाल्याच्या मला ना, ते बघा कसा दिसतोय समोर. अं, दिसतंय का ना माझा बोट? बघ वरती. चला आता चाललो आम्ही चालायला. अं, गाड्यांच्या मुला तो दिसत ना, तिकडून येताना बघू, ट्राय करेन पुन्हा एकदा दाखवायचं तुम्हाला. आणि लेट होता ना आजचा, पावणे दहाचा म्हणजे होता, म्हणजे दहाला दहा कमी होता म्हणून तो होता. चला चला तर बघा सूर्य
आलो का यातलं खेळ चांगला आहे.
चंद्र बघा कसा दिसतो मस्त असा. आणि आता चालून आलो आम्ही मस्तपैकी, बघू शकता. चला आता बघू नानीच्या थोडीफार मस्ती करू आपण. makeup च्या ऑर्डर जाम देते ना हल्ली नानी म्हणून. हा बरोबर ना,
हो कावरे हम्म, कावरे
नानी घेते ना ऑर्डर makeup च्या?
काही पण येतं नाही
नानीला आहेत एकवीस बावीस मार्च ऑर्डर. हो का नानी, एकवीस बावीस मार्च ऑर्डरला आहे ना तुझी डेट फिक्स?
हो हो तू येणार असतो ना त्या सांग आधी.
कुठं कुठं ते ऑर्डर सांग ना मला.
बदलापूर नेरळ.
बदलापूर का नेरल? नेरल कुठं ना शिलगाव कुठं आपला?
तू येशील का ना त्या सांग आमच्या बरोबर.
डायरेक्ट धमकी देते येशील का नाही? नाही येणार मी.
बरोबर असल्या बरं वाटतं आणि तुला कसं समजतं एवढं लांब जायचं आम्हाला.
मी काला या तुमचे मागे दोघींचे
पोरींच्या मला अशी बरोबर आला तर काही वाईट ना काय मग पोरी अवघड.
न, बरोबर आहे ना. मग तो आखी दिवस घालशील ते आपल्याला जमत नाही.
बाकी त्याची कशी आली तेव्हा येईल आपण ते याला गेलो बा,
अरे नवरीची होती ए ती काली सायडर मी नवरी झाली.
आपण साखर गेलो त्या सात रुपयाने कुठल्या टायमाने बघ आता यांनी मोबाईल.
मग दुपारची ना तीन वाजायला रेडी
तीनचा लग्न हा
दोन अडीच दोन वाजेपर्यंत रेडी करून द्या.
दोन वाजे दोनच्या आधी रेडी करून द्यावं लागेल. उजराला तेव्हा मला उठायला जमत ना, बरोबर ना?
कारण की तीन ते चार त्याला ब्लॉग ब्लॉग एडिट करायला लागतं त्याला तीन ते चार.
ते टायमाच्या आहेत ना ट्रेन. तुला आता माहिती आहे ना म्हणून.
मला काहीच माहित नाही, मी कवाच नेरळला गेलो नाही.
मी ने तुला माहित नाही
चार वाजेपर्यंत ब्लॉगला एडिट करायला टाइम लागतो, म्हणून त्याला लवकर उठायला होत नाही काही.
हा असं बोल ना, फेस टू फेस बोल ना, ऑन कॅमेरा बोल ना.
फेस टू फेस ना मला बोलायचं.
हा मग ते मोबाईल बंद केल्यावर त्याला ऑन कॅमेरा बोल ना जरा.
ते काय असं.
तुम्हाला दे. चला तर काही निघालो मस्त झोपायला. आणि नाणे अजून त्या झाडू मारत होती मग अशी. मी ब ला सांगितलं दरवाजाला, कारण की उशीर पण तेवढा झाले, बारा वाजलं, कंटाळा सुद्धा आलाय. आज लवकर उठून गेलेलो त्यामुळे झोप पण पुरी नाही झाली आणि दुपारी पण नाही झोपलो. आणि याला बांधून ठेवले, तर पहिले याला सोडतो, गाडीवर पण कवर टाकायचं. चला पहिला कवर टाकतो आणि मग याला सोडतो. पण लावलं आणि त्याला पण सोडला. अजून एक काम करायचं आहे, तो सुद्धा करू. आणि मग इथं आता ब्लॉग तर एंड करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.